Rahaupdatenews.
संविधान बचाव मोर्चाला प्रचंड गर्दी, घोषणांनी चाळीसगाव दणाणले. समता सैनिक दलाच्या तीस सप्टेंबर रोजीच्या चाळीसगाव येथील मोर्चास प्रचंड संख्येने लोकांनी सहभाग घेतला. शेतातली कामे शिगेवर असताना लोकांनी आपली कामे बाजूला ठेवून हा मोर्चा प्रचंड संख्येने यशस्वी केला. राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांचे नेतृत्वात हा मोर्चा निघाला. राज्य संघटक विजय निकम, जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे, जिल्हा सचिव सचिन गांगुर्डे, जिल्हा संघटक भाईदास गोलईत, तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, शहर अध्यक्ष विशाल पगारे, युवा नेतृत्व अवधेश बागुल, नाना घोडेस्वार, बाबा पगारे, सदाशिव कदम, रवींद्र अहिरे, रवींद्र कदम, कुणाल अहिरे, शिवाजी शिंदे, मनोज जाधव, नाना शिरसाट, रवींद्र काळोखे, महेंद्र निकम, अमोल पगारे, सौ सोनाली लोखंडे, सौ कल्पना शेजवळ, सौ माया अहिरे, नेहा राठोड यांनी या मोर्चासाठी विशेष परिश्रम घेतले. कारभारी केदार, पितांबर झालटे, शरद जाधव, किरण मोरे, वसंत मरसाळे, विशाल पगारे, मिठाराम गुजर, बाजीराव गुजर, राहुल गुजर, विजय मरसाळे, अजय सोनवणे यांच्यासह पाचोरा येथील जिल्हा सहसचिव अरुण खरे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे, सहसचिव दशरथ तांबे, भडगाव तालुका अध्यक्ष रामजी जावळे, दगडू गायकवाड, दिलीप पवार, जळगाव येथील वसंत सपकाळे, रत्नाकर अहिरे, कैलास जाधव यांच्यासह असंख्य प्रमुख सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामीण व शहर भागातील पाच हजार लोकांनी या मोर्चात सहभाग घेतला. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. नगरसेवक रामचंद्र जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते गौतम जाधव, संभा आप्पा जाधव, एम I एमचे अख्तर शेख, सागर निकम आदी उपस्थित होते. रेल्वे स्टेशन येथून सुरुवात होऊन पोलीस स्टेशन येथे मोर्चाचे विसर्जन झाले. याप्रसंगी धर्मभूषण बागुल यांनी मोर्चास मार्गदर्शन केले. विजय निकम, किशोर डोंगरे यांनी देखील विचार मांडले. भाईदास गोलाईत यांनी सर्वांचे आभार मानले, असे तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव यांनी कळवले आहे. Bureau report Aman Murad Patel, Chalisgaon.
केली जाते, अशी टीका केली जाते की बाबासाहेबांनी हिंदू धर्मावर टीका केलेली आहे, हिंदू धर्माच्या विरोधात आहे, अशी टीका केली जाते. आणि या टीका करणाऱ्या अर्धवट हळदी कुंकवात पिवळ्या झालेल्या अर्धवट विचारवंतांना आमचं हे चॅलेंज आहे. आम्ही सांगतो की ज्या ओबीसी जातींना बाबासाहेबांनी ज्या चार हजार जातींना आरक्षण दिलं, त्या चार हजार जाती सर्व हिंदू धर्माच्या आहेत आणि हिंदू धर्माचा चार हजार जातींचं कल्याण करायचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. दुसरा गट आहे आदिवासी समाजाचा, जो देशामध्ये नऊशे जातीचे आदिवासी आहेत, ते देखील स्वतःला हिंदू धर्माचा घटक म्हणून घेतात. नव्हे ते हिंदू धर्माचे आहेत असं मानतात. त्या नऊशे आदिवासी जातींना देखील बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एक्केचाळीस कलमानुसार आरक्षणाचा फायदा देऊन त्यांना आपलं जीवनमान उंचवण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. आणि यानंतर बौद्ध म्हणजे पूर्वीचे महार, चांभार, मेतर, वडार, मांगर्डी, तिरमली अशा अकराशे जातींना बाबासाहेबांनी तीनशे बेचाळीस कलमानुसार या देशामध्ये संविधानाचा अधिकार देऊन, आरक्षणाचा अधिकार देऊन प्रगतीच्या मार्गावर आणलेला आहे मित्रांनो. म्हणजे एकंदरीत सहा हजार जातींचं कल्याण बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की या देशातील, या महाराष्ट्रातील किरकोळ बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणारे किरकोळ लोक सोडले, एक दोन जातीचे लोक सोडले, तर बाकीच्या जातींना बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग माहिती नाही, त्यांचे विचार माहिती नाही, त्यांचं कार्य माहिती नाही, संविधान माहिती नाही. आणि म्हणून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.